म्हणजे Sudhakar बडगुजरांची ACB कडून चौकशी आता होणार आहे. मनपा फसवणूक प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. शुक्रवारी हजर राहण्याचे निर्देश आणि आदेश सुद्धा एसीबीनं दिले. बडगुजर यांच्या अडचणीमध्ये यामुळे वाढ होणार आहे. शुक्रवारच्या चौकशीकडे त्यामुळे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Sudhakar बडगुजरांची ACB कडून चौकशी आता होणार आहे. मनपा फसवणूक प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. मनपा फसवणूक प्रकरणी हे चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत, तर शुक्रवारी हजर राहण्याचे आदेश सुद्धा एसीबीनं दिले. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी किरण यांच्याकडून. किरण, Sudhakar Badgujar यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. शुक्रवारच्या चौकशीकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. काय अधिकची अपडेट?
खरंय गार्गी, कालच्या दिवशी आपण जर बघितलं तर Sudhakar Badgujar यांनी पत्रकार परिषद घेत काही दिवसांचा वेळ मागितलेला आहे आणि एकूणच जर पुरावे सिद्ध झाले तर थेट ACB कार्यालयासमोर फाशी घेईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती आणि एकूणच या सगळ्या प्रतिक्रियेनंतर खळबळ देखील उडाली होती.
हम्म
मात्र Sudhakar Badgujar यांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे.
हम्म
त्याचं कारण म्हणजे ACB कडून जी प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे त्यामध्ये Sudhakar Badgujar यांना चौकशीसाठी बोलवलं होतं, त्यावेळेला त्यांनी कागदपत्र सादर केलेली नाहीये आणि नंतर पत्रकार परिषद घेऊन ते जे दावा करतायत त्यामध्ये तथ्य नाहीये अशा पद्धतीचा खुलासा देखील करण्यात आलेला होता.
हम्म हम्म हां
त्यामुळे एकूणच त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ACB कडनं काल रात्री उशिरा याबाबतची नोटीस Sudhakar Badgujar यांना.
जी जी नक्कीच किरण, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.